उरण तालुक्यातील ग्रामीण भागात राहणारा वरद खुशाली विलास ह्यानं आपली चित्रकलेची आवड राष्ट्रीय स्तरावर नेऊन ठेवली आहे. शायनिंग कलरने आयोजित केलेल्या तिसऱ्या राष्ट्रीय स्पर्धा आणि प्रदर्शनासाठी वरद ह्याचे शहरांच्या पलीकडे ह्या मालिकेतील चित्राची निवड झाली आहे. हे प्रदर्शन पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान बंगळुरूच्या कर्नाटक चित्रकला परिषदेच्या गॅलरीमध्ये होणार आहे. ह्या चित्रात मोहक आदिवासी मुलीचं चित्रण आहे आणि तिच्या व्यक्तिमत्वातनं वनजीवनाचं सौंदर्य आणि निसर्गाशी असलेलं नातं हे सुंदरपणे उलगडलंय. या स्पर्धेच्या परीक्षकांमध्ये विक्रांत शितोळे, आदित्य चारी, प्रफुल्ल सावंत ह्यासारख्या नामवंत चित्रकारांचा समावेश आहे. कलाप्रेमींना ह्या प्रदर्शनातनं वरदसह देशभरातील कलाकारांची उत्कृष्ट कलाकृती पाहण्याची संधी मिळणार आहे.
शायनी कलर्सच्या माध्यमातून राष्ट्रीय कला स्पर्धेत बियॉन्ड the cities या माझ्या व्यक्तिचित्रणातील एक चित्र निवड झाल्याचा मला फार आनंद होत आहे. हे चित्र सलग चार दिवस देशातील प्रसिद्ध गॅलरी कर्नाटका चित्रकला परिषद, बँगलोर येथे प्रदर्शनाकरिता लागणार आहे. विशेषतः सर्वात प्रेरणादायी गोष्ट म्हणजे या चित्राच्या निवड समितीमध्ये आंतरराष्ट्रीय ख्याती असलेले चित्रकार प्रफुल्ल सावंत सर, आदित्य चारी सर, विक्रांत शितोले सर आणि एम जी दोडामणी सर यांच्यासारखे सुप्रसिद्ध चित्रकलेचे साधक आणि अभ्यासक आहेत. या राष्ट्रीय चित्रकला प्रदर्शनाचा भाग होण्याची संधी शायनी कलर्सच्या क्युरेटर आणि आयोजक रश्मी सोनी यांनी दिल्याबद्दल त्यांचे आभार.